हॅलो नमस्कार, मी पूनम. स्वागत आहे तुमचं एका मराठी ब्लॉगमध्ये. तर आजचा वार आहे बघा सोमवार आणि आज माझं सकाळचं रुटीन शेअर करण्यासाठी घेतलं आहे. तर मी सकाळी आज 5:30चा अलाराम लावला होता, पण 6ला 10 मिनटं कमी असताना उठले आणि म्हणलं आज 14 एप्रिल पण होती आणि बाहेर पण जायचं होतं, स्टेशनला जायचं होतं. म्हणलं सकाळचं सगळं स्वयंपाक हे अगोदर उरकून घेऊ उन्हाच्या अगोदर, त्यामुळे मी इथं लवकर उठले होते. आणि मी रात्री अशी मेहंदी काढली होती, तर 2 वाजले होते मेहंदी काढण्यासाठी. मोबाईलमध्ये बघूनच काढली होती, इतकी अशी काही डिझाईन मला येत नाही मेहंदीची काढता, पण मी मोबाईलमध्ये बघून काढली होती. आणि सकाळी उठून अगोदर तर मी पाणी ठेवलं होतं तापण्यासाठी आंघोळीसाठी, आणि इथं मेहंदी पण स्वच्छ अशी धुवून घेतली. रात्री काही धुतली नव्हती, अशीच लावून झोपले होते. आणि मग सकाळी तर मी मेहंदी स्वच्छ धुवून घेतली आणि इथं घर पण म्हणलं किचन पण आता झाडून मारून घेऊ. आणि इथं मी किचन पण झाडण्यासाठी घेतलेलं आहे. आणि रात्री मी सगळे भांडे घासून ठेवले होते, त्यामुळे म्हणलं सकाळचं उठलं की भांडे वगैरे नको, बाकीचे आहे तेच कामं. तर रात्री भांडे सगळं किचन क्लीनच करून घेतला होता. आणि इथं फक्त आता सकाळी घर झाडून घेण्यासाठी घेतलेलं आहे. तर घर काय पुसून वगैरे घेतलं नाही, फक्त झाडूनच मारून घेतलं आहे. म्हणलं पहिलं झाडून मारून घेऊ, नंतर पुसून घेता येईल, कारण सकाळचा टाईम इतकं पटकन जातो ना, समजत पण नाही. तर हे दोन्ही रूम मी झाडून मारून घेतले. मुलं आणि मिस्टर अजून उठले नव्हते, म्हणलं हे उठायच्या अगोदर हे काम आपण उरकून घेऊ, बाहेर पण जायचं होतं त्यामुळं. आणि इथं झाडून वगैरे मारून घेतलं आणि सगळा कचरा गोळा करून घेतलेला आहे. आणि इथं मी बाहेरच कचरा वगैरे ठेवत असते, तर सुपलीने कचरा पण भरून बॅग अशी करून ठेवलेली आहे, पिशवी केलेली आहे कचऱ्यासाठी. तर कचरा असा मी पिशवीतच जमा करत असते. तर दोन्ही रूम अशा झाडून घेतलेला, किचन आणि हा समोरचा पण, आणि बाहेरची पण गॅलरी झाडून घेतली सकाळची. तर गॅलरी स्वच्छ होती पण झाडून मारून घेतला एक, म्हणलं आणखी छान वाटेल त्यामुळं. तर इथं गॅलरी पण झाडून मारून घेतली, कचरा सगळा जमा करून घेतला. आणि इथं मी कुकर लावायचा होता मला, पण कुकर म्हणलं स्वच्छ धुवून ठेवू. मी आज करणार आहे छोलेची भाजी आणि आज मी काय स्वयंपाक करणार आहे ते पण शेअर करणार आहे. तर आज करणार आहे मी छोलेची भाजी करणार आहे. तर म्हणलं कुकर इथं स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, तोपर्यंत म्हणलं एक ग्लास गरम पाणी करून पिऊ. तर इथं मी एक ग्लास असं गरम पाणी केलं होतं पिण्यासाठी. म्हणलं शांत असं थोडंसं बसून पिलं की बरं वाटतं सकाळचं, त्यामुळे इथं मी एक ग्लास गरम पाणी करून पिलं. आणि इथं मी पाणी तापेपर्यंत असं एक ग्लास गरम पाणी पण पिलं आहे. जास्त गरम झालं तर थोडंसं थंड पाणी टाकलं त्याच्यामध्ये, जास्त गरम पण आता उन्हाळ्यामध्ये पिऊ वाटत नाही पाणी, असं उठलं की गार पाणी पिऊ वाटतं, पण थोडंसं कोमट करून पाणी पित असते. आणि पाणी वगैरे गरम इथं पिऊन घेतलं. आणि आज मी करणार आहे अशी छान छोलेची भाजी.
तर इथं मी आंघोळ वगैरे उरकली होती आणि आंघोळ झाली की थोडंसं मी क्रीम पावडर वगैरे करत असते, वेणी वगैरे घालत असते. आणि त्यानंतर इथं मी तुळशीला पण पाणी घातलं होतं आणि इथं झाडाला पण टाकलं होतं पाणी, अगरबत्ती वगैरे लावून घेतली. आता इथं कुकर पण लावून घेतला होता छोले करण्यासाठी. आणि म्हणलं तोपर्यंत मसाला पण करून घेऊ छोलेसाठी. तर इथं मी 2 कांदे घेतले होते. तर साधं सोपंच आजची आज रेसिपी केली होती, पण छान झाली होती. मग कांदा वगैरे काय असा भाजून वगैरे घेतला नव्हता, पेस्ट करून घेतली. आणि इथं मी 2 कांदे, अद्रक, लसूण असं घेतलं होतं आणि 2 टोमॅटो घेतले होते. कुकर लावला आहे तोपर्यंत मसाला पण करण्यासाठी घेतला होता. आणि कांदा वगैरे आता इथं कट करून घेते. तर मी भाज्या वगैरे काय पण असं पोळपाटावरतीच कट करून घेत असते. त्याला इथं मी कांदे पण 2 अगोदर कट करून घेतले. आणि इथं मी कोथिंबीर पुदिना पण नीट करून घेतला आणि इथं स्वच्छ असं धुवून घेतलेला आहे पुदिना आणि कोथिंबीर. थोडासाच पुदिना टाकला होता, जास्त पण छोलेच्या भाजीमध्ये पुदिना नाही टाकला, कारण पुदिनाचं लगेच फ्लेवर वेगळा लगेच येतो, त्यामुळं एकदम थोडासा असा पुदिना घेतला होता. आणि मग इथं मी पहिलं तर कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि आता इथं मी टोमॅटो, कोथिंबीर, अद्रक, लसूणची पेस्ट करणार होते. 2 हिरवी मिरची टाकली असते आणखी छान झाले असते, पण नाही टाकलं. आणि मग इथं म्हणलं स्वयंपाक सगळा उरकून घेऊ सकाळचा, मग बाहेर वगैरे जायचं कुठं म्हणलं मग स्वयंपाक करायचा आल्यानंतर उशीरच होणार, त्यामुळं सकाळचा आज मी लवकरच स्वयंपाकाची सुरुवात केली आहे. नाश्ता वगैरे काही केलं नाही. मिस्टर पण उठले होते माझे आणि ते म्हणजे उठले होते आणि मुलं नव्हते उठले आणखी. मग आता तर इथं मी अगोदर तर कांदा असा पेस्ट करून घेतलेली आहे. आणि इथं मी मसाल्यामध्ये 2 टोमॅटो, कोथिंबीर, पुदिना, अद्रक, लसूण असं इतकं घेतलं होतं. तर ह्याची पण पेस्ट करून घेतली सगळी मी एकत्र. आणि इकडं मी कढई पण तापण्यासाठी ठेवलेली होती. आणि कढईमध्ये मी आता 2-3 पळी असं तेल टाकलं होतं. तर जास्त छोलेची भाजी केली होती मी, पावशेर छोले टाकले होते भिजण्यासाठी. आणि म्हणलं पावशेर छोले टाकले तर अर्धा किलोचा तर आकार होतोच, तर इथं मी जास्त छोलेची भाजी केली होती. नाश्ता वगैरे आज काही केला नाही, फक्त असं स्वयंपाकाची सुरुवात केली होती. म्हणून तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. इकडं मी भात करण्यासाठी गरम पाणी पण करण्यासाठी ठेवलं होतं. छोले छान असे शिजवून घेतले, कुकर पण काढून घेतला होता थंड झाला की. आणि एकच ग्लास तांदूळ घेतलं होतं भात करण्यासाठी. आणि इथं मी चहा वगैरे काही पिला नव्हता. आंघोळ केल्यानंतर एक केळी खाल्ली होती मी फक्त, भूक लागल्यासारखं होतं आंघोळ झाली की, त्यामुळं चहा पण पिला नव्हता. म्हणलं एक केळी खाल्ली. आणि इथं मी आता भात पण शिजण्यासाठी टाकला होता.
म्हणलं लगेच भात पण होईल. एक एक कामं आपले सकाळचे घरातले चालू होते. मुलांचं पण नाश्ता वगैरे करून द्यायचा होता, पण मुलं उठले नव्हते आणखी, म्हणून मी इथं फक्त मिस्टर उठले होते आणि स्वयंपाक पण मी आता इथं करून घेत होते. तर भात टाकला आहे आता शिजण्यासाठी, मीठ टाकलं आहे. मीठ टाकल्यानंतर एकत्र मिक्स असं सगळं करून घेते. इथं का भाजीसाठी पेस्ट पण करून घेतली होती, कांदाची पेस्ट वेगळी केली होती आणि छोले पण असे छान शिजले होते. आणि इथं मी 3 पळी तेल टाकलं होतं, भात पण शिजण्यासाठी टाकला होता. आणि आता अगोदर तर मी इथं खडा मसाला टाकला आहे. तर खडा मसाल्यामध्ये मी टाकला आहे तमालपत्र आणि दालचिनी टाकला आहे आणि कांदा टाकला आहे अगोदर. तर कांदा छान तेलामध्ये तळून घेते, म्हणजे काय असं लगेच टोमॅटोची ही पेस्ट टाकली नाही, कांदाचा चांगला थोडासा लालसर कलर आला की मग इथं मी टोमॅटो, अद्रक, लसूण, कोथिंबीर, पुदिना आणि वाटण, मीठ टाकून हे एकत्र छान मिक्स करून घेतलेलं आहे. कधी पण मसाले छान परतले ना मग भाजी छान होती, भाजी बिघडत म्हणजे आपली बिघडत नाही. मसाले सगळे छान तळून वगैरे घेतले की मग भाजी पण छान होती. तर साधे सोप्याच आपल्या मसाल्यांमध्ये पण ही भाजी छान झाली होती. त्यानंतर मी तिथं त्यामध्ये हळद टाकली आणि एकत्र मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी घेतलं आहे घरची चटणी, धना पावडर आणि छोले मसाला घेतला होता. तर अर्धा किलो छोले होते म्हणून जास्त मसाला घेतला होता मी. आता हे छान असं तेल सुटेपर्यंत सगळे मी मसाले थोड्या वेळ एक 2-3 मिनटं प्लेट झाकून ठेवले होते आणि छान असं तेल सुटेपर्यंत मसाले सगळे परतून घेतलेले आहेत. आणि आता छोले पण छान शिजवून घेतले होते आणि हे पण टाकलेलं आहे छोले पण. आणि इथं भाजी तर आता सकाळची मी करून घेतलेली आहे. तर 2 मिनटं आता हे असंच सगळं मिक्स करून घेते भाजी. आणखी 2-3 मिनटं उकळी काढून घेणार होते. आणि भाजी झाली की कस्तुरी मेथी टाकलेली आहे छोलेच्या भाजी. तर आजचा साधा सिंपल असा छान स्वयंपाक झाला होता, मी केला होता लवकर उठून, म्हणजे नाश्ता वगैरे आज केलाच नाही, चहा पण केला नव्हता, स्वयंपाकाला सुरुवात केली होती. तर इथं छोलेची भाजी करून झाली. आता 2-3 उकळ्या येऊ दिलेल्या आहेत आणि भात पण असा होतो आहे, थोड्या वेळ प्लेट झाकून ठेवली होती आणि भाजी इतकीच अशी केली होती, भरपूर झाली होती भाजी पण. तर इथं मी आज करणार होते हे फ्रूट कस्टर्ड करणार होते. तर त्यासाठी मी इथं कस्टर्ड पावडर आणली होती. म्हणलं आज करू हे फ्रूटचं कस्टर्ड करू, त्यामुळं मी इथं घेतलं आहे 1 लिटर दूध घेतलं आहे आणि थोडंसं पातेल्यात पाणी घेतलं होतं. आता मी इथं अर्धा लिटर अगोदर दूध टाकून घेतलं होतं आणि इकडं भात पण होतो आहे तोपर्यंत इकडं म्हणलं दूध पण तापण्यासाठी ठेवू. भाजी करून झाली होती, गॅस पण बंद करून घेतला होता आणि थोडंसं पॅकेटमध्ये मी पाणी टाकून आणखी थोडंसं टाकलं होतं म्हणजे.
थोडंसं जास्त नव्हतं घेतलं. तर म्हणलं फ्रूट कस्टर्ड पण छान होतं आहे. तर खीर वगैरे आज काही केली नाही, तर हे म्हणलं असं फ्रूटचंच करू आपण आणि खायला पण छान लागतं त्यामुळं. आणि इतकं थोडंसं दूध ठेवलं होतं 1 लिटरमध्ये, जास्त नाही, थोडंसंच ठेवलं होतं. आणि फ्रीजमध्ये दूध पण ठेवलं. आता दूध तापण्यासाठी ठेवणार होते बारीक गॅसवरती छान असं म्हणलं दूध तापण्यासाठी ठेवू. आणि मला चपाती पण करायची होती. तर इथं मी भाजी झाली होती गॅसवरतून ठेवली आणि आता इथं दूध पण तापण्यासाठी ठेवते. तर हे फ्रूटचं कस्टर्ड पण छान झालं होतं आणि व्हेनिलाचं आणलं होतं, हे व्हेनिला फ्लेवरचं होतं, पण खाण्यासाठी छान झालं होतं, माझ्या सगळ्यांनाच आवडलं म्हणजे घरामध्ये. तर इथं मी त्याच्यामध्ये एक अर्धी एक जास्त पण नाही इतकी अशी साखर टाकली होती. एकला थोडीशी म्हणजे एक वाटी पूर्ण अशी टाकली असेल मी अंदाजे, एक पूर्ण एक वाटी साखर टाकली होती आणि थोडीशी वरती टाकली होती. इथं मी दूध पण तापण्यासाठी ठेवलं होतं. म्हणलं दूध तापतंय, तापवतंय तोपर्यंत हे पण म्हणलं भात पण झाला का बघू. आणि भात तर झालाच होता. मग गॅस चालू बंद केला, पण म्हणलं चपाती पण करून घ्यायची होती, तवा तापण्यासाठी ठेवू. तर इथं मी आणखी एकदा परत गॅस चालू करून तवा तापण्यासाठी ठेवला होता. तर पुरी करणार होते, पण म्हणलं नको आता उन्हाळा पण दिवस आहे, पुरी पण नको म्हणलं, साधं सिंपल म्हणजे चपातीच करू असं छान. तर पीठ मळून झालं होतं आणि इथं बसून मी सगळ्या पिठाची चपाती केली नव्हती, पीठ जास्त मळलं होतं. मी इथं एक 9-10 चपाती करून घेतली असतील अगोदर. तर पण इथं थोडेसे पिठाच्या गोळ्या अगोदर करून घेतले आणि नंतर थोडेसे गोळे करून घेतले आणखी. तर इथं मी म्हणलं चपाती करण्यापर्यंत तर एकदम मी आज काय छोट्या छोट्या अशा चपाती केल्या होत्या, मोठ्या अशा माझ्या चपाती मोठ्या असतात, पण मी आज इथं छोट्या छोट्या चपाती अशा करून घेतल्या होत्या. तर इथं पीठ पण छान भिजलं होतं आणि लगेच आता गोळे पण करून घेतले आणि एकदम छोट्या छोट्या पिठांच्या गोळ्यांच्या मी चपाती करून घेणार होते आज. तर अशा घडीचीच चपाती केली होती तेलाची छान. तर मसाला भात करायचं ठरवलं होतं, म्हणलं मसाला भात पण आज करू, पण मिस्टर म्हणले नको करू, आपलं साधाच भात कर, कारण केली छोलेची भाजी छान, त्यामुळं इतकं पण नको करू काय, त्यामुळं मी केलं नाही. आणि म्हणलं होतं बटाटा पण करू, सुक्का पण नाही केला मी, असं म्हणजे पिवळा बटाटा म्हणत असते ते पण करणार होते, पण नाही केला. इतका स्वयंपाक पण जास्त झाला असता म्हणले इतकं पण नाही, मग त्यामुळे मी केलं नाही. आणि चपाती इतकं एकदम छोटे छोटे अशी करून घेतलेली आहे, मग पुरी करण्यापेक्षा चपातीच करून घेतलेली आहे. तर इथं मी एक 9-10 चपाती करून घेतली होती पिठाची. आणखी थोडंसं पीठ ठेवलं होतं, गोळे थोडे करून घेतले आणि आणखी थोडे नंतर गोळे करून घेतले होते इतके. आणि पीठ आणखी थोडंसं राहिलं होतं ते म्हणून संध्याकाळी त्याच्या चपाती मी केल्या होत्या. तर छान अशा चपाती पण इथं मी करून घेते. आणि दूध पण तापलं होतं, उकळी आली होती दुधाला, मग थोडंच वेळ चपाती ठेवली आणि म्हणलं हे कस्टर्ड पावडर आहे तर हे आपण दुधामध्ये टाकून घेऊ. तर इथं मी अगोदर तर 2.5 चमचे घेतले होते आणि मग दुधात टाकले आणि नंतर 1.5 चमचा टाकला होता. म्हणजे एकदम सगळे मिळून मी 4 चमचे टाकले होते 1 लिटर दुधाला. 1 लिटरमधून थोडंसं दूध काढलं होतं, त्यामुळं इथं मी 4 चमचे घेतले. अगोदर मी हे टाकलं, आणखी 1.5 चमचा टाकून ते ब्लॉक म्हणजे केला नाही, ती क्लिप नाही घेतली. आता हे थोडंसं पाणी टाकून पहिलं तर सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. दूध पण टाकलं तर चालतं, पण मी पाण्यामध्ये मिक्स करून घेतली होती. तर छान असं हे झालं होतं फ्रूट कस्टर्ड पण. आणि हे सगळं एकत्र मिक्स करून घेतलं आणि दुधाला उकळी आली होती, तर आता हे दुधामध्ये पण टाकून घेतलेलं आहे. तर दूध पण छान तापलं होतं, दुधामध्ये मिक्स करून थोडंसं इथं समोरच थांबले होते तरी माझ्याकडून थोडंसं दूध ओतू गेलं होतं. आणि ते पण मग सगळं काढून स्वच्छ पुसून वगैरे म्हणून घेतलं आणि नंतर परत मग हे असं ठेवलं होतं. तर हे अगोदर तर हे टाकलं आणि सगळं असं मिक्स करून घेतलेलं आहे. थोड्या वेळ मिक्स करून घेतलं आणि बारीक गॅसवरती असंच ठेवलं. इकडं चपाती पण करून झाली आणि त्यानंतर इथं मी मिस्टरांनी फ्रूट पण आणले होते, तर जास्त नव्हते आणले, थोडेच आणले होते. डाळिंब आणि हे डाळिंब आणि सफरचंद आणि हे द्राक्षे आणि केळी असं आणलं होतं. तर म्हणलं आता हे पण स्वच्छ धुवून घेऊ आणि कट करून घेऊ. इकडं गॅस थोडा वेळ मी बंदच ठेवला होता, कारण हे दूध उतू गेलं होतं. मग आणखी एकदा पुसून घेतलं सगळं आणि मग परत मी गॅसवरती चालू करून हे ठेवलं होतं. तोपर्यंत मी इथं सफरचंदवरती जे साल होते ते काढून घेतले, डाळिंब पण इथं कट करून घेतला आणि डाळिंब पण सोलून घेतलेला आहे. आणि हे सगळे फ्रूट मी असे कट करून घेतले, डाळिंब, ॲपल, केळी आणि द्राक्षे. काजू बदाम पण टाकलं तरी आणखी छान लागतं, पण मी काही इथं काजू बदाम वगैरे काही टाकलं नाही, इतकंच असं टाकलं ते फ्रूटमध्ये. आणि हे सगळं दूध छान तापलं की हे सगळं एकत्र टाकून एक 2-3 मिनटं आणखी मी असंच गॅसवरती ठेवलं होतं, बारीक गॅसवरती ठेवलं होतं. तर हे सगळे हे टाकून डाळिंब पण टाकली आणि त्यानंतर हे सगळं मिक्स करून हे 2-3 मिनटं असंच गॅसवरती ठेवलं होतं. तर मग छान झालं होतं हे बरं का कस्टर्ड फ्रूट पण, आणि मुलांना पण आवडलं, सगळ्यांनाच आवडलं. म्हणजे करायला पाहिजे उन्हाळ्यामध्ये हे सारखं, म्हणजे छान पण आहे असं खाण्यासाठी, थंड पण. फ्रीजमध्ये ठेवलं होतं पण थोडा जास्त वेळ नव्हतं ठेवलं, असंच खाल्लं होतं. त्यामुळं मग इतकं थंड होऊ दिलं नाही, नंतर खाल्लं थंड केल्यानंतर. तर इथं मी सगळा बॅगमध्ये कचरा वगैरे भरून घेतला, किचन सगळा स्वच्छ करून घेतला आणि कचरा भरून मी बाहेर ठेवला. आता म्हणलं किचन आणखी एकदा पुसून घेऊ. तर सगळा स्वयंपाक झाला होता, खाली ठेवून घेतला इथं मी कढई वगैरे असं म्हणलं स्वच्छ पुसून घेऊ, म्हणजे काम झाल्यासारखं वाटतंय आपलं. आणि आणखी तर कामं असतातच घरामध्ये. स्वयंपाकच उरकला होता, स्वयंपाक माझा 9 वाजेपर्यंत झाला होता, पूर्ण स्वयंपाक सगळा झाला होता, 9, 9:15पर्यंत झाला होता स्वयंपाक. किचन पण सगळा स्वच्छ करून घेतला आता इथं आणि आहे असं सगळं सगळं परत ठेवलं. आणि त्यानंतर इथं चहा पण करायचा होता. मिस्टरांचं पण उरकलं होतं, मुलांचं पण उरकायचं होतं, त्यांना पण खाण्यासाठी वगैरे द्यायचं होतं. त्यामुळं मग स्वयंपाक सगळा अगोदर उरकून घेतला. लवकर उठलून केला की होतं लवकर. मग तिकडून बाहेरून कुठून यायचं म्हणलं, स्वयंपाक करायचं म्हणलं की नाही जमत. तर आज दुपारच्या जेवणामध्ये छान छोलेची भाजी केली होती आणि फ्रूट कस्टर्ड पण केलं होतं आणि छान झालं होतं. घट्टसर असं झालं होतं. 1 लिटरला 4 चम्मच इतकं टाकलं होतं मी ते कस्टर्ड पावडर. आणि गॅस पण इथं बंद करून घेतलेला आहे आणि भात पण झाला होता आणि इथं चपाती पण अशी करून घेतली होती. तर आजचं चपाती एकदम छोट्या अशा करून घेतल्या त्या. मी कधी इतक्या छोट्या चपाती करत नाही, पहिल्यांदाच केल्या होत्या. त्यानंतर इथं चहा करण्यासाठी ठेवलं आहे. चहामध्ये साखर, चहापत्ती आणि थोडी सूट पावडर टाकली होती. म्हणलं छान असं उकळला की दूध टाकून घेतलं आहे आणि सूट टाकल्यामुळे छान चहा लागतो. आणि इथं मिस्टरांना पण दिला, मी पण पिला आणि थोडीशी इथं वंदना पण करून घेतली. आणि इथं नाश्त्यामध्ये एक एक अशी चपाती खाऊन घेतली मिस्टरांनी, मी खाल्ली. आणि इथं मुलांना पण दिलं हे कस्टर्डचं फ्रूट. आणि त्यानंतर आम्ही पण घेतलं तर मी जेवण वगैरे केलं, एक चपाती अशी खाऊन घेतली नाश्त्यामध्ये आज. आणि इथं माझ्यासाठी मिस्टरांसाठी घेतलं. तर आज माझं सकाळचं असं रुटीन पण शेअर केलेलं आहे. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला ते पण कमेंट करून सांगा. आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा. चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि ज्यांनी सबस्क्राईब केले त्यांना thank you. आणि जे माझे ब्लॉग बघतात त्यांना मनापासून धन्यवाद.